श्री स्वामी समर्थ. आत्ताच मंगलमय वातावरणात आरती संपन्न झालेली आहे. आज जे स्वामी भक्त आहेत, ज्यांचा महाप्रसाद आहे, त्यांना आज यायला जमलेलं नाही आहे, पण हा सुवर्णयोग आपले ज्येष्ठ स्वामी भक्त नगरकर काका आणि आपल्या मंदिरातलेच सेवेकरी की जे अतिशय शांतपणे इथे येऊन सेवा करत असतात असे आपले भोज काका, या दोघांतर्फे आरती संपन्न झालेली आहे. मी दादांना विनंती करते की त्यांचा दोघांचाही सत्कार व्हावा म्हणून. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. छान स्वामींच्या अंगावरची का <laughs> मस्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या मंदिरात दरवेळेस प्रत्येकाला काही ना काही स्वामीचे अनुभव येत असतात. इथं बरेच जण येतात, दादांना प्रश्न विचारतात, त्यांच्या शंकांचं निरसन होत असतं. आज मला तुम्हाला एक स अनुभव सांगायचा आहे जो आमच्या बाबतीतच घडला आहे, माझ्या माहेरी भावाच्या बाबतीत घडला आहे आणि तो म्हणजे तुम्हाला कधी सगळ्यांना सांगेल असं झालं होतं. गेल्या शुक्रवारचा आमचा अनुभव आहे. माझ्या भावाची जागा वडिलोपार्जित खडकवासल्याला आहे आणि बरेच वर्ष त्या जागेचं काम चालू होतं, काही ना काही अडचणी येत होत्या. मधल्या एका काळात तो दादांना येऊन भेटला होता आणि दादांना सांगितलं होतं जागेबद्दल. त्यानंतर काही महिन्यांनी एक छान गिराईक आलं त्या जागेसाठी की जो आपल्याला भाव अपेक्षित होता त्या भावाने ते जागा घ्यायला तयार होते. पण ना भावाच्या मनात एक रुखरुख होती की इतके दिवस झालं नाही आणि आता पण या कार्यात काही अडथळे येऊ नयेत म्हणून दादांना भेटायला तो आला. एक त्याला साधारण एक पंधरा वीस दिवस झाले असतील. दादांना भेटायला आला, दादांच्या कानावर घातलं की असा असा आमचा व्यवहार होणार आहे, तर त्याच्यामध्ये काही अडथळे येऊ नको दे आणि ते निर्विघ्नपणे पार पडून दे म्हणून. आणि दादांनी त्याच्यावर काही त्याला एक दोन उपाय सांगितले, ते त्यांनी घरी जाऊन केले. त्यानंतर त्या व्यवहाराला सुरुवात झाली हळूहळू, सगळी कागदपत्र वगैरे क्लिअर होत गेली आणि गेल्या शुक्रवारी तो व्यवहार होणार होता. आम्हाला सगळ्यांना म्हणजे आम्ही बहिणी आणि आमचे एक वीस पंचवीस नातेवाईक की ज्यांच्या सह्या अपेक्षित होत्या, असं सगळ्यांना आंबेगावला बोलवलं होतं. आंबेगावला आम्ही गेलो, तिथे सगळ्यांच्या दोन सह्या झाल्या प्रत्येक व्यक्तीच्या आणि परत पुढे काम सरकणार तेवढ्यात तिथला जो अधिकारी होता त्यांनी सांगितलं की ह्या कागदपत्रात काही त्रुटी आहेत तर हे काम इथं होणार नाही आहे, तर तुम्ही ते काम करायला इथे सिटी प्राईडच्या इथे एक ऑफिस आहे आपलं, तर तुम्ही तिथे जा आणि तिथे तुमचं काम होतं आहे का बघा. तर थोडंसं भावाच्या मनात परत हे झालं की अरे आता म्हणजे आता आपण जे म्हणतो की हातातोंडाशी आलेला घास, तसं काय होतं आहे की काय. आणि हा व्यवहार शुक्रवारी होणार होता आणि गुरुवारी आपली आरती झाली. आपण इथे जे पादुकांवर फुलं वगैरे वाहतो, तर मी स्वामींना नमस्कार केला, प्रार्थना केली की भावाचा हा व्यवहार निर्विघ्नपणे पार पडून दे. आणि चाफ्याचं फुल त्या पायावरचं मी उचललं होतं की आता हे आपण भावाजवळ देऊयात एक स्वामींचा आशीर्वाद म्हणून असं. मग मी त्याच्याजवळ ते फूल दिलं होतं घरनं निघताना की तू हे कायम जवळ ठेव सगळं होस तोपर्यंत. आणि तो त्या सिटी प्राईडच्यातल्या ऑफिसमध्ये गेला. तिथं गेल्यावर त्यांच्या अधिकाऱ्यांशी बोलायला थोडा वेळ लागत होता, गर्दी होती तिथे. पण त्यांनी ते फूल कंटिन्यू हातामध्ये ठेवून स्वामींचा आपलं जप करत राहिला की आता हे काम माझं होऊन देत म्हणून. आणि त्यानंतर मग अधिकाऱ्यांशी बोलला, अधिकारी पण लगेच तयार झाले. त्यांनी कागदपत्रे चेक केली. ते म्हणले तुम्ही या, सगळ्यांना घेऊन तिकडनं इकडे या आणि आपलं तुमचं काम होऊन जाईल. मग त्यांनी तिथे काय नंबर लावायला लागतो तसा आमचा नंबर लावून घेतला. मग आंबेगाववरनं आम्ही सगळे सिटी प्राईडला तिथं आलो. जवळजवळ आम्हाला सहा वाजले, पण ते काम होस तोपर्यंतच म्हणजे आमचा सगळ्यांचा स्वामींचा जप चालू होता की खात्री होती की हे काम होणार आहे आपलं. आणि सहा नंतर शेवटचा आमचा नंबर लागलेला, सगळ्यांच्या सह्या झाल्या आणि निर्विघ्नपणे ते सगळं काम पार पडलं. म्हणजे हा स्वामींचा खूप मोठा अनुभव म्हणायला लागेल की इथं आम्ही आलो, दादांशी तो बोलला. त्या दिवशी पण असाच भयंकर पाऊस होता, रस्त्याला पूर्ण पाणी होतं. येताना काका हलवाईचे इथं पेढे घेतले त्यांनी, घरी ठेवले देवाला. आणि त्याला म्हटलं आज दिवसभर तू दमलायस, काही खाल्लं पण नाही, तर मग उद्या सकाळी जरी आलास तू मंदिरामध्ये तरी चालेल आणि मग पेढे ठेव. पण त्याचं तसं नव्हतं की त्याला पहिले कधी दादांना येऊन भेटेल आणि हे सांगेल आणि स्वामींना पेढे ठेवेल असं झालं होतं. मग तेवढ्या पावसात पण तो इथे आला, दादा पण भेटले, पेढे ठेवले. म्हणजे हा खूप मोठा आनंद स्वामींनी आणि दादांच्या आशीर्वादाने मिळालेला आहे. स्वामी ओम. <laughs> मी आता दादा महाराजांना विनंती करते की त्यांनी त्यांचं प्रबोधन, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला करावं.
श्री स्वामी समर्थ. सामुदायिक जपाला आपण सुरुवात करू. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा.
इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ. आजचा गुरुवार हा येणाऱ्या भक्तांचा परीक्षेचा गुरुवार म्हणलं पाहिजे, कारण दिवसभर पाऊस येतोच आहे आणि या पावसामध्ये ज्या भक्तांनी निर्धार केला की नाही जायचं आहेच आहे, त्या भक्तांना स्वामींनी इथे घेऊन आले महाराज. आरतीच्याला थोडासा पाऊस झाला, पण पाऊस उघडला आहे, पुढचे कार्यक्रम आपले होतील. आणि अनुभव म्हणलं की हाच अनुभव असतो. आपण मनामध्ये फक्त एकदा पक्कं केलं नाही आरतीला जायचं आहेच असं म्हणलं की महाराज ते बरोबर तिथे आपल्याला घेऊन येतात. काही भक्त लांबून आले ते सुद्धा सांगतील की येताना कुठेतरी पाऊस थांबला होता, इथपर्यंत आले, आता आल्यानंतर पाऊस आला तरी हरकत नाही, अशी भावना मनामध्ये होती आणि भक्त तो इथपर्यंत येतो. फक्त मनामध्ये एक पक्कं पाहिजे, जायचं आहेच. आम्ही जेव्हा पूर्वी घरी जाऊन आरती करायचो, घरोघरी जाऊन जे आरती करायचो, त्याला प्रत्येक भक्ताच्या घरी आज कुठे हडपसर असेल, उद्या कुठे विश्रांतवाडी असेल, आणखीन परवा कुठे लांब लांब असेल, पण ज्याला आम्ही ठरवतो पाऊस असेल, काही असू देत, पाऊस असू देत, थंडी असू देत, जायचं आहेच आहे. आणि मग बरोबर स्वामी काही ना काहीतरी सोय करायचे. आत्ताचा आरतीच्या अगोदरचा एक अनुभव, आरतीच्या पूर्वतयारीसाठी काही आपले सेवेकरी थोडेसे कमी होते आणि प्रसाद आणायला जायचं होतं. प्रसाद आणायला गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर कळलं की त्यांचे नेहमीचे जे टेम्पोवाले आहेत ते टेम्पोवाले आले नाही आहेत, आपल्याकडचे सेवेकरी नाही आहेत. एवढं होस्तोपर्यंत जे सेवेकरी प्रसाद आणायला गेले होते त्यांना असं कळलं की बाहेर एक टेम्पोवाला उभा आहे आणि तो तयार झाला इथपर्यंत प्रसाद आणून द्यायला. म्हणजे फक्त आपण मनामध्ये आणायचा अवकाश की अमुक एक नाही आहे, तर महाराजांच्याकडे नाही किंवा अशक्य आहे काहीच नाही, लगेच ते घडवून आणतात काही ना काहीतरी. आणि प्रसाद इथे सोबत आणखीन एक चार पाच सेवेकरी इथं आलेले होते. ही ही जी लीला आहे किंवा हे जे आपल्याला महाराज मदत करतात, आपल्या मनामध्ये खूप तीव्र इच्छा असेल तर ती महाराज मदत करतात. खूप तळमळ लागली. मागच्या गुरुवारी जसं विठ्ठल भक्तीचं सांगितलं, ह्या गुरुवारी पण आता सध्या पालखींचा दिवस आहे. काल आणि आज, काल तुकाराम महाराजांची देहूतनं निघालेली पालखी, आज ज्ञानेश्वर माऊलींची आळंदीतून निघालेली आहे आणि उद्या आपल्या ह्या पुणे शहरामध्ये ते येतील. ते ह्या वातावरणामध्ये आणखीन एक विठ्ठल भक्तीची एक गोष्ट फक्त सांगतो की कसं विठू माऊली का म्हणतात किंवा त्यांनी कसं सगळ्या भक्तांना मदत केली. एक निळोबा नावाचे संत निळोबा असं एक नाव आहे, तर तो निळोबांचीच गोष्ट सांगतो. निळोबा लहान असल्यापासून म्हणजे बालवयातच त्याचं वागणं किंवा त्याचा जो कल होता तो थोडासा अध्यात्माकडे. आपल्या घरचं वातावरण जसं असेल तसं त्या मुलांवरती संस्कार होतात. आपण नाही म्हटलं तरी ते संस्कार होत राहतात. आपला मुलगा अमुक एक वयामध्ये फार हूड आहे, फार हट्ट करतो किंवा फार खेळण्यामध्ये लक्ष आहे, अमुक आहे तमुक अशा तक्रारी घेऊन काही पालक येतात. तर त्या मुलांचं वय बघितलं, त्या वयामध्ये ते खेळणं अपेक्षित असतं आपल्याला. योग्य काळी आपण नाही म्हटलं तरी संस्कार कसे बरोबर त्या तरुण वयामध्ये म्हणा किंवा कुमार वयात ते बरोबर अध्यात्माकडे वळवतात किंवा धार्मिक वृत्तीकडे वळवतात. हा जो निळोबा होता, हा मुलगा होता, हा पहिल्यापासूनच धार्मिक गोष्टी लहानपणापासून रामायण वाचायचं किंवा महाभारत वाचायचं किंवा अनेक मोठमोठ्या कवींशी किंवा संतांची जे रचना होत्या त्या रचना वाचायच्या आणि त्या पाठ करायच्या. त्याला अक्षरशः अनेक अभंग पाठ झाले होते त्या काळात. येणाऱ्या पाहुण्यांना पण तो म्हणून दाखवायचा. आवाज खूप गोड, ते पाहुणे पण खुश होऊन जायचे आणि त्या निळोबाच्या आईवडिलांचं कौतुक करायचे की हा लहान मुलगा आहे, कसं काय याला शक्य झालं, हा कसं काय, तुम्ही ह्याला काय शिकवलं का? तर ते म्हणले नाही, आम्ही शिकवलं नाही, आमच्या घरामध्येच कीर्तनाची परंपरा आहे, आम्ही घरामध्ये रोज पूजा अर्चा सुरू असते. म्हणजे संस्कार आपोआप त्याच्यावर ते घडत गेले. ते हळूहळू मोठा झाल्यानंतर त्याचा कल बघितला की हा काय बहुतेक संसारातला मुलगा नाही, पण कसं असं आईवडिलांची इच्छा असते आपल्या मुलाचं लग्न व्हावं, सून चांगली घरामध्ये यावी. तसंच होतं. नाही नाही म्हणता म्हणता निळोबाला आईवडिलांच्या इच्छेखातर लग्न करायला लागतं. निळोबाचं कसं असतं, सकाळची एकदा पूजा करून झाली, घरामध्ये एखादा अभंग म्हणायचा, दिवसभर त्या गावात जी मंदिरं असतात तिथं जाऊन दर्शनं करायची, संध्याकाळच्या वेळेला त्या मारुती मंदिरामध्ये कीर्तन करायचं. आणि त्याच्या कीर्तनाला खूप गर्दी व्हायची, कारण तो खूप चांगलं कीर्तन करायचा, गाणी त्यामुळे त्याच्यामध्ये अभंग आणि त्याचा आवाज आणि त्याची माहिती असा सगळा तो उपयोग त्या कीर्तनांमधनं करायचा. त्यामुळे खूप गर्दी व्हायची कीर्तनांना. लग्न केल्यानंतरची जबाबदारी काय आहे, ही जबाबदारी आपण निभावू का नाही निभावू हा प्रश्न कधीच त्याच्या मनामध्ये आला नाही. जोपर्यंत आई वडील होते तोपर्यंत थोडंसं घरचं बरं होतं. आई वडील गेल्यानंतर थोडीशी परिस्थिती आणखीन बिकट झाली. बायको आहे, लग्न झाल्यानंतर मुलं, एक मुलगा एक मुलगी, घरामध्ये तेवढ्यात तेवढं लक्ष म्हणजे आहे संसारात म्हणलं तर म्हणलं तर अलिप्त, संसारातल्या येणाऱ्या अडचणी सुखदुःख यांच्यापासून दूर, कर्तव्यापुरतं म्हणतो ना आपण, तसं फक्त ते राहिलेले. तशी बायको समजूतदार असते की ठीक आहे, आपला नवरा लक्ष घालत नाहीये, ती सगळा संसार तीच सांभाळते, कधी अशी तक्रार करायची नाही. पण जशी मुलं मोठी होऊ लागतात तसं बायकांच्या मनात असं कसं की आता लग्नाचं वय झालेलं आहे मुलाचं मुलीचं, काहीतरी आता आपल्या नवऱ्याने हालचाल करायला पाहिजे. म्हणून एक दिवस ती फक्त सांगते की मुलीचं आता आपल्या वय झालेलं आहे लग्नाचं, इतके वर्ष मी काहीच तुम्हाला बोलले नाही, तुमची जी काय सेवा होती, तुमचा जो काय सेवाभाव होता त्याच्यातनं तुम्ही सगळे करत चाललात, कीर्तनं केलीत, जसा होईल तसा संसार मी करत गेले. पण आज अशी वेळ आहे की मुलीचं ल-, लग्न जर का ठरलं आणि आता मुलीचं लग्न ठरवायला हवं ही वेळ आलेली आहे, पण आपल्याकडं हातात आत्ता काहीच नाही आहे, लग्न होणार कसं होणार, स्थळ कोणतं येणार, थोडंसं तुम्ही कृपया विचार करा अशी विनंती करते ती. निळोबा सांगतात की अगं मी ज्याची सेवा करतोय ना तो विठोबा आहे ना म्हणले पंढरपुरातला, तो बघून घेईल ना काय करायचं ते, तू काही काळजी करू नको. आणि मग परत नेहमीप्रमाणे त्यांचं जे दैनंदिन जे असेल ते सुरू होतं कार्यक्रम. त्यांना ओढ लागलेली असते की आपण कधी एकदा पंढरपूरला जातोय, आता ही जर का बायको म्हणते तर त्या मुलीच्या लग्नाच्या एकदा विठोबाच्या कानावर घालून तर येऊ.
तळमळ असे सारखी, रात्रीच्या वेळेला सुद्धा सारखं झोपेत सुद्धा तीच इच्छा, तेच नाम. आणि कसं कोणास ठाऊक, पण तुकाराम महाराजांना ते एक कळतं की हा कोणीतरी भक्त आहे आणि खूप विठ्ठलाच्या ओढीने तो तळमळतोय. संसार आत्ता सोडून तो पंढरपूरला जाईल. तुकाराम महाराजांचं कसं असतं की संसार करायचा, संसार सोडायचा नाही, हे कर्तव्य आहे, ते आपलं करायचं. हे एक आपल्याला आपल्या पुढचं आव्हान आहे. संसारात राहून, अलिप्त राहून आपण देवाचं नाम घ्यायचं. तुकाराम महाराज स्वप्नामध्ये त्याला दृष्टांत देतात त्या निळोबाला की तुझ्या मनात जे चाललेली तळमळ आहे, संसार सोडून तो पंढरपूरला जायचं म्हणतो, तर तसं काही तू करू नको, सगळं तुझं व्यवस्थित होईल, फक्त तू नामस्मरणात राहा, विठ्ठल सगळं बघून घेईल. हा दृष्टांत मिळाल्यानंतर पहाटे जेव्हा त्यांना जाग येते, त्यांचं मन थोडंसं शांत होतं. जी तळमळ चालली असती संसार सोडून आपण जाऊ पंढरपूरला, ही सगळी तळमळ थांबती आणि मग त्या विठोबाची चक्र सुरू होतात. तसं तो म्हणलेला असतो ना की विठ्ठलावरती आपण सोडायचं सगळं, स्थळ कुठलं येईल तो आणेल. त्याप्रमाणे खरोखरीच त्या मुलीला एक चांगलं स्थळ येतं. मुलाकडचे जे मंडळी असतात सगळी समजूतदार, फक्त मुलगी नारळ द्या एवढंच फक्त की तुमच्या अंगणामध्ये आपलं लग्न, जो विवाह सोहळा आहे तो तुमच्या अंगणामध्ये होईल, आमच्याबरोबर एक दोन तीनशे जे काय असतील आमचे पाहुणे मंडळी येतील, फक्त तुम्ही तेवढंच करा, लग्नाचा खर्च जो विवाहाचा खर्च आहे तो फक्त तेवढाच येईल, बाकी आम्हाला काही नको म्हणतात ते. मुलगा योग्य आहे म्हणल्यानंतर मुलीची आई असते ती तयार होती. निळोबांच्याकडे कसं, निळोबा हो नाही नाही नाही. मुलीची आई तयार झाल्यानंतर तर थोड्या दिवसांनी लग्न दिवस बघता बघता जवळ येतात. आपण म्हणतो दोन महिने तीन महिने, पण मधले दिवस खूप लवकर निघून जातात. आणि मग अशा वेळेला की आता आठ दिवसांवरती लग्न आलं आपल्या घरामध्ये, तसं बघितलं तर तयारी काहीच नाही आहे म्हणतात. रात्री एक दिवस ती परत विषय करते की अहो आठ दिवसांवरती लग्न आलं आहे, आपल्या घरामध्ये काहीच नाही आहे, अजून तरी काहीतरी हालचाल करा, अजूनही कुठेतरी पैशाचा बंदोबस्त करा, येणारे पै पाहुणे आपण कसं त्यांचं स्वागत करू, दोन दिवस तीन दिवस का होईना ते राहणार, त्यांचा जेवणाचा खर्च, त्यांचा मानपान सन्मान कसं आपण करायचं. तो म्हणतो अगं मी सांगितले ना, त्यांनी जबाबदारी त्याची म्हणले, विठ्ठलाची जबाबदारी तो बघेल, आता त्यांनी स्थळ आणलेलं आहे, तू आत्ता निश्चिंत झोप आणि मलाही झोपू दे. काहीच करू शकत नाही पत्नी, ती काय कुठे बाहेर जाणार, ती कसं हालचाल करणार, काय करणार, ती पण शेवटी विठोबावर सोडून देते, बरं ठीक आहे तुमचा विठ्ठलच आता काय तो करेल. आणि मग लग्नाला जेव्हा एकच दिवस उरलेला असतो, आता उद्या सगळे पाहुणे, आज संध्याकाळी सगळे पाहुणे येणार, उद्या लग्न आहे, अशा वेळेला एक सकाळच्या साधारण बारा सव्वा बाराच्या सुमारास एक अतिशय दरिद्री अवस्थेतला एक ब्राह्मण भिक्षा मागायला त्या विठोबाच्या निळोबाच्या घरापुढे येऊन उभा राहतो. निळोबा घरातनं आपल्या भजनामध्ये तल्लीन झालेले असतात. पत्नीला आवाज देतात की अगं कोण बाहेर उभा आहे, जरा त्याला भिक्षा घाल. पत्नी काहीतरी घेऊन येते बाहेर, जे काय असेल मोडकं तोडकं आपण म्हणतो ना, ते संसारामध्ये जे काय अन्न केलं असेल ते आपलं घेऊन येते त्याला वाढायला. तर तो ब्राह्मण म्हणतो की अगं माई म्हणतो मला तुझं हे हे अन्न नको म्हणतो, मला मला पुरणपोळी हवी आहे. पुरणपोळी हवी ऐकल्यानंतर तो निळोबा बाहेर येतो. कोण आलाय म्हणतो पुरणपोळी मागणारा. बघितलं तर ब्राह्मण अतिशय जीर्ण कपडे अंगावरती, पण जरा चेहऱ्यावरचं तेज बघितलं तर हे काहीतरी वेगळं म्हणतो प्रस्थ आहे. तो म्हणतो महाराज माझ्याकडं उद्या लग्नाची गडबड आहे, आमच्या डोक्यात सध्या उद्याचं कसं भागवायचं ते विचार आहेत, आम्ही काय तुम्हाला पुरणपोळी देऊ शकत नाही, हे आहे भिक्षा घ्या. तो म्हणतो नाही नाही पुरणपोळी होईल ना, माझ्याकडं सामान आहे पुरणपोळीचं, तुम्ही मला पुरणपोळी करून घाला, तुम्ही पण घ्या. तो म्हणतो कुठे आहे? मग त्या असं जे काखेला ती झोळी असते ती झोळी काढून त्या बाईंच्या हातात देतो, म्हणजे निळोबाच्या पत्नीच्या हातात देतात ते. ती पत्नी घरामध्ये येते, झोळी उघडून बघते तर बरंचसं डाळ गूळ जे काय लागतं पुरणपोळीला साहित्य ते असतं. ती तयारीला लागते. तोपर्यंत दुपारची वेळ, थोड्याशा गप्पा झाल्यानंतर आतनं बोलवण्यात येतं की महाराजांना जेवायला पाठवा, तुम्ही पण या बरोबर. मग निळोबा त्या ब्राह्मणांना घेऊन जातात, स्वच्छ हातपाय धुवून तोंड धुवून जेवायचे दोघंजणं बसतात. पुरणपोळी वाढली जाते, व्यवस्थित सगळं जेवण झाल्यानंतर हात वगैरे धुवून झाल्यानंतर परत थोडंसं निवांत असे दोघंजणं बसतात. तो ब्राह्मण म्हणतो की तुमच्याकडं लग्न आहे ना उद्या, तो तुमच्याकडे तर काय कोणी काम करणार दिसत नाही, तुझ्याबरोबर कोणी दिसत नाही रे म्हणतो, मी थांबू का तुझ्या मदतीला? तो निळोबा म्हणतो चालेल, काय हरकत नाही, एक दोन चार दिवस मी तुझ्याबरोबर थांबतो, एकदा तुमचं सगळं लग्नाची गडबड संपली की मी जाईन. हो चालेल म्हणतो, काय हरकत नाही. संध्याकाळच्या वेळेला पाहुणे येतात. पाहुणे आल्यानंतर ती पत्नी म्हणते निळोबाला की करायचं काय आता, आज संध्याकाळच्या जेवणाची आपली भ्रांत होती, पाहुणे येऊन बसलेले आहेत. तर तो तो ब्राह्मण जो असतो तो म्हणतो काही काळजी करू नका म्हणतो, मी सगळं करतो स्वयंपाक, तुम्ही फक्त आता पाहुण्यांचं जेवणाचं कसं काय करायचं, काय काय पदार्थ हवेत ते माझ्या फक्त कानावर घाला. तर ती म्हणते की अहो पण जे काय पदार्थ करायचे त्याला त्याच्याकरता धान्य तर हवं आहे. तो म्हणतो आहेत ना आतल्या खोलीमध्ये धान्य आहे सगळं, मी करतो, मी आत्ताच बघून आलो आहे. आता ती पत्नी आश्चर्यचकित होती की माझ्या घरातल्या आतल्या खोलीमध्ये म्हणजे जी काय धान्याची खोली असेल त्याच्यामध्ये धान्य कुठनं आलं, मी जर का नाही म्हणतोय आणि हा काय म्हणतो आहे, म्हणून ती भराभराभर आतमध्ये येऊन बघून येते. तर खरोखरी आतमध्ये पोती सगळी लावलेली असतात, तांदूळ गहू जे काय असेल डाळी बिळी सगळं भरलेलं.
बरं ती म्हणते हे कसं काय? तो म्हणतो हो आत्ता मी एकाला सांगितलं होतं पाठवायला, त्यांनी पाठवलेलं धान्य येते, तुम्ही काय काळजी करू नका, आपल्या उद्याचे दोन तीन दिवस सहज याच्यात भागतील. आणि अक्षरशः ते येणारे पाहुणे त्या दिवशीचं जेवण, लग्नाच्या दिवशीचं जेवण, दुसऱ्याच्या दोन दिवसाचं जेवण, असं सगळं त्या धान्यामध्ये व्यवस्थित होतं. लग्नामध्ये मानपान करायचं तर तो ब्राह्मण मोठा आहे, मी मागून ठेवीत वस्त्र, तुम्ही त्या सगळ्या नवऱ्याकडच्या ज्या ज्येष्ठ कोणी लग्न मोठे मोठे ज्या व्यक्ती असतील त्यांना तुम्ही कोणी बोलवलं असेल, हे मानपानाकरता ही वस्त्र आहेत, ह्या साड्या आहेत. अरे पण म्हटलं तू कधी मागवलं आणि तू इथं आलं कधी हे सगळं? तो म्हणतो तो कामाच्या गडबडीत तुमच्या लक्षात नसेल आलं, पण मी हे सगळी सोय करून ठेवली होती, आपण हिशोबाचं नंतर बघू. तर निळोबाला सतत एक डोक्यात विचार की हा दिसतोय वयस्कर ग्रस्त, धावपळ एवढी करतोय, वस्तू एवढ्या आणल्या आहेत, हे कसं शक्य आहे? म्हणलं हा बहुतेक विठ्ठलांनी बहुतेक याला पाठवलेलं असं माझ्या मदतीकरता. मनातल्या मनात विठ्ठलाला नमस्कार करतो. तो म्हणतो ती सगळी धावपळ संपली, सगळं वराडी मार्गी लागल्यानंतर लग्न तो विवाह सोहळा सगळा उत्तम रीतीने संपन्न होतो, उत्कृष्ट भोजन, उत्कृष्ट मानपान, त्यामुळे वराकडची लोकं सगळे खुश होऊन जातात. दुसऱ्या दिवशी आवरावरी करताना सहज तो निळोबा त्याला हाक मारतो, इकडे ये रे म्हणतो, ही सगळी धावपळ केली म्हणे, तू विश्रांती कधी घेतली? तर तुम्ही सगळे झोपलात की मी झोपत होतो, आणि आम्ही तुला सगळं नुसतं अरे तुरेच करतो, इकडे ये रे इकडे, अमुक कर तमुक कर, तू तुझं नाव पण नाही सांगितलं. तो म्हणतो माझं नाव विठोबा. तरी त्या निळोबाच्या लक्षात येत नाही ना विठोबा, बरं बरं म्हणतो आता ठीक आहे, आता उद्या आपण सगळं आता संपलं की आपण श्रमपरिहार करू वगैरे. सहाव्या दिवशी, पाच दिवस तो विठोबा तिथे काम करत असतो. सहाव्या दिवशी सगळं आवरावरी झाल्यानंतर दुपारच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला सण असेल, घरात शोधाशोध जरा सुरू होती की आता ह्याला सांगावं आता तू उद्यापासून तू नाही आलास तरी चालेल म्हणून. तो पत्नीला हाक मारतो की अगं आता विठोबाला बोलव म्हणतो, आता तो उद्यापासून नाही आला तरी चालेल. ती पत्नी म्हणते घरात तर नाही आहे कोणी. तो म्हणतो नाही नाही आत्ताच तो मला सांगून गेलाय मी देवघरात चाललोय म्हणून, देवघरात बसला असेल बघ. ती पत्नी परत जाऊन बघते, नाही कोणीच नाही देवघरात, कोणीच नाही म्हणतात. तर तो स्वतः घरभर शोधतो, आजूबाजूला जाऊन हाका मारतात आणि मग घरामध्ये आल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो की अरे त्याने नाव सांगितलं विठोबा, तरी आपल्याला कसं नाही लक्षात आलं. मग प्रत्यक्ष पांडुरंगच आला, त्याच्या डोळ्यातनं अक्षरशः त्याला अश्रू व्हायला लागतात, तो काही त्याला सुचत नाही. म्हणतो मी देवाला कामं सांगितली आणि देवाकडनं मी कामं करून घेतली, स्वयंपाक करून घेतला, भांडी घासून घेतली, घर झाडून घेतले, लोकांचं आगत स्वागत केलं, माझी बुद्धी कुठं भ्रष्ट आली होती, त्याला चैनच पडत नाही. आता तर म्हणतो संसारात राहणारच नाही.
तिथनं संध्याकाळीच तो बाहेर पडतो घरातनं, मारुतीच्या मंदिरात जाऊन राहतो तिथे. पत्नी येते पाठोपाठ, अहो चला असं नका करू, झालं गेलं, प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या सेवेला आला, आपल्या मदतीला आला, हे आपलं भाग्य. नाही नाही म्हणतो, भाग्य कुठलं, माझ्या तोंडात असं झालं कसं, त्याला आदेश आलाच कसा त्या परमेश्वराला, माझी जीभ त्याच वेळेला झडून जायला पाहिजे ती, मला लक्षात यायला पाहिजे हा समोर कोण उभा आहे आणि मी काय याला सांगतोय. डोक्यामध्ये असंख्य विचार, त्याला काही चैन पडत नाही. नाही म्हणतो मी येणार नाही, तुमचा संसार तुम्ही बघा आता काय असेल तो. दोन तीन दिवस त्या डोळ्यातनं सारख्या धारा, मनामध्ये सारखा पांडुरंगाचा ध्यास. चौथ्या दिवशी पहाटेच्याला त्या मंदिरामध्ये असा एक मंद असा निळसर प्रकाश पहाटे पसरतो आणि त्या निळोबाला जागं केलं जातं. निळोबा डोळे उघडून बघतो तर प्रत्यक्ष श्रीहरी उभा आहे समोर, प्रत्यक्ष पांडुरंग उभा आहे त्याच्या. त्यात पांडुरंगाचा आपण जर का चित्र बघितलं, गळ्यात हार वगैरे घातलेला, तुळशीचा हार आहे, डोक्यावरती मुकुट आहे, पितांबर नेसलेला आहे, असा छान पांडुरंग त्याला उभा, त्याला हलवतो, म्हणतो निळोबा उठ, मी आलोय म्हणतो. निळोबा डोळे उघडतो. डोळे उघडल्यानंतर ते जे रूप बघितल्यानंतर तसाच त्यांच्या पायावरती डोकं ठेवतो आणि त्याच्या अश्रूंचा अभिषेक त्या पायावरती करायला लागतो. पांडुरंग स्वतः त्याला परत उठवतात की अरे उठ, म्हणतात बास आता रडू नको, मी तुझ्या मदतीला आलो, हे आमचं सुद्धा कर्तव्य आहे. म्हणले तुझा भक्तिभाव जसा होता, जसं देव भक्तीचा तो भक्त जसा देवांच्या दर्शनाकरता भुकेला असतो, देव पण बघत असतो कोणाचा भक्तिभाव कसा आहे. मी तुझा भक्तिभाव बघितला, मी तुझ्या मदतीला आलो, मी काय असं वेगळं काय केलेलं नाही आहे. आणि ह्या कारणाकरता तू संसार सोडावा ही तर माझी अजिबात अपेक्षा नाही. तू संसारामध्येच राहा, संसार कर पूर्ण, योग्य वेळेला मी तुला माझ्याकडे बोलवून घेईन. पण तो म्हटलं देवा तुम्ही तुमच्याकडे बोलवाल, पण आत्ता आता माझी अशी इच्छा आहे की मग आमच्या गावात जर का काही विठ्ठलाचं मंदिर नाही आहे तर तुम्ही त्या सेवेकरता त्या मंदिरामध्ये तुम्ही येऊन स्वतः तिथे यावं, त्या मंदिरामध्ये तुमचं अस्तित्व राहील अशी मला मूर्ती किंवा असं काहीतरी खुणाखुणा द्या, तुमच्या पादुका द्या, मला काहीतरी तिथे सेवेला द्या. विठोबा सांगतात अमुक अमुक दिशेला तुला मूर्ती मिळतील, त्या दिश त्या मूर्तींची प्रतिष्ठापना तू त्या मंदिरामध्ये कर. आणि बरोबर सकाळ झाल्यानंतर ते सगळं दृश्य संपतं, जसं आहे तसंच मंदिर. निळोबा उठून त्या आनंदामध्ये की प्रत्यक्ष पांडुरंगाने दर्शन दिलं आणि पांडुरंगाचा आदेश आहे संसार करायचा आहे म्हणून येणारी आव्हानं संसारातली जी काय असते ती स्वीकारायची आहेत. आणि तो त्या दिशेला जातो, त्या दिशेला बरोबर त्याला त्या विठ्ठलाची मूर्ती मिळते तिथे. हा सगळा वृत्तांत त्या गावकऱ्यांना सांगतो, गावकऱ्यांच्याच घेऊन गेलेला असतो तिथे. ती मूर्ती प्रतिष्ठापना ते गावकरी करतात आणि त्या गावामध्ये त्या विठ्ठलाच्या मूर्तीचा प्रतिष्ठापना जो दिन असतो त्या दिनाला त्या निळोबांचा पण थोडक्यातमध्ये ते सन्मान सन्मान करतात त्या दिवशी. आणि अजूनही अशी प्रथा आहे, पिंपळनेर म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये विठ्ठलाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना जो दिवस होता तो दिवस आणि त्या निळोबांचा दिवस हा अजूनही तिथे उत्साहाने साजरा करतात. म्हणजे आपल्या भक्तांच्या करता जो देव प्रत्यक्ष तिथे काम करतो. एकदा त्याच्या घरीसुद्धा त्यांनी काम केलं पाणी भरण्याचं. प्रत्येक संतांना काही ना काहीतरी त्यांनी तो मदत करत गेला. आणि आपल्यालासुद्धा आज इथे बघितलं, ह्या पावसामध्ये स्वामींनीच मदत पाठवली, स्वामींनीच तो टेम्पोवाला पाठवला आणि स्वामींनीच पुढचे ते सेवेकरी इथे आणलेत आणि स्वामींनीच हे सगळं भक्त इथे जमा केलेले आहेत. म्हणून आजच्या गुरुवारी हा आपला सोहळा आता व्यवस्थित संपन्न होत आहे. आजच्या गुरुवारी मी इथे थांबतो. पुढच्या गुरुवारी ज्या ह्या पंढरपूरच्या पालख्या, म्हणजे आळंदी ते पंढरपूर ह्या पालख्या आपल्याकडे पुण्यामध्ये दोन तीन दिवस असतात आणि ह्या पालखीच्या वातावरणाचाच आपण आपल्या मंदिरामध्ये पण तसाच कार्यक्रम घेतो आपण दरवर्षी. तर पुढच्या गुरुवारी सव्वीस तारखेला असाच पालखी कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. आपले सगळे भक्त जे आहेत, जमलं शक्यतो पांढरा पोशाख घालून यावं. महिलांनी पांढरी साडी किंवा त्यामध्ये जर का पांढरा रंगाचं जे काय असेल ड्रेस असेल तर त्याप्रमाणे तसा शक्यतो जमलं तर असेल तर उगाच बाहेरनं विकत आणू नका, त्या गुरुवारपुरताच आपल्याला करायचं आहे. तर पांढऱ्या पोशाखामध्ये आपण यायचं आणि ह्या पालखी सोहळ्याचा पुढच्या गुरुवारी आपण आनंद घेऊ. आजच्या गुरुवारी इथे थांबतो. पालखीचे सेवेकरी आपल्या इथे आलेले आहेत आणि पालखी मार्गस्थ झाल्यानंतरच महाप्रसाद मिळेल. फक्त आता बहुतेक आज आपल्याला तिथे जागेवरच महाप्रसाद घ्यावा लागेल. स्वामींचा आपण एकदा जय जयकार करू आणि मग पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.